नमस्कार मंडळी, मी सदा विचारे Ghya Samjun या पॉडकास्ट सिरीजमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. आज आपल्या मंचावर आम्ही एका इच्छुक उमेदवाराला आमंत्रित केलेलं आहे, ज्याची इच्छा प्रचंड मोठा नेता होण्याची, प्रचंड फेमस होण्याची, त्याचप्रमाणे जनतेची खूप सारी कामं करायची देखील आहे. तर भेटूया अशाच एका नेत्याला, विकास घोडे यांना. नमस्कार सर. विकासजी, आपल्या मंचावर आपलं सहर्ष स्वागत आहे.
थांबा, हे बघा, मी आजवर ऐकलंय हे घ्या समजूनमध्ये जे जे येते ते लय फेमस होते.
बरोबर. हा, होतं 100%.
हां, होतं आहे का नाही?
मग
मला पाहिजे तिकीट, मला व्हायचं आहे नगरसेवक.
हां, होणार ना.
आता असा पॉडकास्ट करा की माझं तिकीट पक्कं झालं पाहिजे.
पक्कच तिकीट पक्क फक्त.
इथं झालं आहे लोचा.
काय?
काय झालं आहे, माझ्या वार्डात लोकसंख्या आहे 10,000 आणि इच्छुक उमेदवार आहेत 11,000.
हां, बापरे, लयच इच्छुक, लयच लोक इच्छुक आहेत.
ही गोम आहे आणि त्यात मी एक आहे. तर मला तिकीट मिळालं पाहिजे, असा पॉडकास्ट झाला पाहिजे.
नक्की नक्की. फक्त तुम्ही आम्ही विचारलेल्या प्रश्नाची उत्तरं द्या, जनतेला कळू द्या, मग जनता बरोबर तुम्हाला निवडून देते.
हां, चोख. मी काय कोणाच्या बापाला घाबरत नाही. खनाखन उत्तर देणार, पॉडकास्ट गाजला पाहिजे.
बरोबर.
होईल ना?
नक्की नक्कीच नक्कीच होणार.
करा सुरू.
चला
आमचं पण घ्या समजून.
करूया सुरुवात. तर विकासजी, तुम्ही आमच्या मंचावर आलात ते आमचे आभारच खरं तर. आता मलाच जसा प्रश्न पडला तसा जनतेला पण पडलाय की तुम्हालाच का तिकीट दिलं पाहिजे यंदाच्या निवडणुकीचं?
तिकीट बघा, ह्यावेळेस लागली निवडणूक. मी काय तिकीट पहिल्यांदा मागत नाही.
अच्छा.
मला जसं कळतंय मी तसं तिकीटच मागतोय.
हा का?
हां, 2014ला मी पहिल्यांदा तिकीट मागलं होतं, जेव्हा मी 19 वर्षाचा होतो.
बर बर.
तेव्हापासून मी तिकीटच मागतोय.
अरे बापरे.
विषय कसा आहे, जनतेची सेवा करायची म्हणजे तुमच्याकडं पद पाहिजे.
हां, पद पाहिजे 100% पाहिजे, पाहिजेच.
पाहिजे का नाही? खोटं बोलतोय का?
अजिबात नाही.
नाही म्हणलं तुम्हाला.
नाही नाही नाही, अजिबात नाही.
बरं, दुसरी गोष्ट तुम्ही समजून घ्या. तुम्ही म्हणलात तुम्हालाच का तिकीट द्यायचं.
बरोबर आहे.
आता जेव्हा तुम्ही एखाद्याला तिकीट देता त्याचा बायोडाटा बघता का नाही?
हा, मग 100% बघणारच बघणारच.
तो पक्ष, ते आमचे साहेब, ते बायोडाटा बघतेन का नाही?
बघतील बघतील
बघतेन का नाही?
बघतीलच की. मग तसं तुम्हाला का द्यावं हाच प्रश्न आहे, त्याचंच उत्तर आम्ही मागतोय.
हां, 16 गुन्हे आहेत.
16 गुन्हे आहेत का?
गुन्हे त्यातले 12 हाफ मर्डर आहेत.
बापरे.
साहेबांनी जेव्हा बी आंदोलन केलं आहे का, पहिली गाडी ह्या पट्ट्याने फोडलेली.
बर.
हां, खोटं सांगत नाही.
खोट. हं, हं, हं.
एवढं साहेबासाठी काय काय केलेलं आहे. बायोडाटा कसा आहे? स्ट्रॉंग आहे.
स्ट्रॉंग आहे.
आता ज्या माझ्या विरोधात अजून तिकीट मागण्यासाठी इच्छुक आहे का?
हं, हं, हं. भरपूर लोकं इच्छुक आहेत.
हां, बरं, एवढंच नाही, मी साहेबाच्या वाढदिवसाला रक्तदान शिबिर भरवलं होतं.
मग? हं. रक्तदान शिबिर. बरं.
माणसाच्या अंगात असते 5 लिटर रक्त.
हां.
मी एका दिवसात 3दा रक्तदान, 15 लिटर रक्त एकट्याने दिलं होतं.
15 लिटर?
हां, एवढं साहेबासाठी रक्त सांडलेलं आहे.
अरे बापरे! हं, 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 हं.
एवढंच नाही, ताईसाहेबाचा वाढदिवस होता आमच्या साहेबाच्या, आमची जी देवी म्हणतो आम्ही जिला, तिच्या वाढदिवसाला महिला बचत गटाचा कार्यक्रम घेतला होता.
बरं. हं, हं, हं. बरं. देवी का? हं, हं, हं. हां, हां.
हां, 108 साड्या वाटल्यात.
108?
हां, एवढंच नाही, आमच्या बाळराजाचा वाढदिवस होता, साहेबाचे चिरंजीव, त्यांच्या वाढदिवसाला त्याच्या अख्ख्या शाळेत चॉकलेट वाटले होते.
बापरे! लयच वाटले. हं, हं, हं. बाळराजे म्हणजे? चिरंजीव. बरं, बरं. हां. छान, छान, छान.
अरे एवढंच नाही, साहेबाच्या कुत्र्या, सॉरी साहेब रागवतील, साहेबाच्या कुत्र्याला कुत्रं म्हणलं तर टायगर, त्याचासुद्धा वाढदिवस साजरा केला होता.
बरं. हं. टायगर आहे का? बरं.
वार्डातल्या सगळ्या कुत्र्याला आम्ही चिकन बिर्याणी दिली होती.
हं.
टायगरचा वाढदिवस होता.
टायगरचा वाढदिवस.
टायगर एवढं भारी, सगळ्याला भुकतंय.
हं, हं, हं.
मी आलो की माझ्याजवळ येऊन उभा राहतंय,
बरोबर, बरोबर. ते जवळच्याला ना म्हणजे आपल्या ज्या व्यक्ती आहेत त्यांना नाही भुकत.
त्याला बी कळतंय वफादार कोण आहे.
वफादार कोण आहे? सेमच आहे ना दोघं.
आज साहेबाच्या टायगरचा, साहेबाच्या कुत्र्याचा वाढदिवस साजरा केलाय, तिकीट कुणाला मिळेल?
तुम्हालाच भेटलं पाहिजे. बरोबर. साहेबाच्या कुत्र्याचा वाढदिवस तुम्हाला माहिती आहे. तुमच्या वडिलांचा वाढदिवस माहिती आहे का तुम्हाला?
कुणाचा?
तुमच्या वडिलांचा?
आवडलांचा?
हं.
आमच्या म्हाताऱ्याचा?
हं.
त्याचा कसला आलाय वाढदिवस?
बरं.
हां, खपत आहे रानात नुसतं. तुम्ही मला जर विचारलं ना माझा राजकारणातला सगळ्यात मोठा शत्रू कोणता आहे, तर मी सांगेन माझे वडील आहेत.
हं. कोण? ते कसं काय?
आग पुढंच जाऊ द्याय नाही म्हातारं मला. हां,
पुढं जाऊ दे ना म्हणजे?
हे आमचं म्हातारी आणि म्हातारी माझे सगळ्यात मोठे राजकीय वैरी आहेत. आता मला सांगा, मी जेव्हा शिकत होतो तेव्हा मग पैसे देत होतो.
हं. हं.
आता मी राजकारणात आलो आहे.
बरं.
आता मी म्हणतोय, आता काय झालं, 2014ला आमच्याकडे होती 7.5 एकर जमीन.
बरं.
त्यावेळेस मी तिकीट मागविलं.
हं.
आता तिकीट मागायचं म्हणल्यावर बॅनर फिनर छापावं लागते का नाही?
100% लागते.
साहेबाचा वाढदिवस करा, वहिनी साहेबाचा वाढदिवस करा, बाळराजाचा वाढदिवस करा, कुत्र्याचा वाढदिवस करा.
हं, हं. मग करावंच लागतं.
हां, हे सगळं करता करता पैसे लागतात का नाही?
बरोबर आहे. लागतेत ना.
म्हाताऱ्याने काही कमवून ठेवलेलं नाही, कमविलेली तेवढी जमीन आहे, इकावं लागली.
हं. जमीनच आहे. विकली?
आता 3 टायमापासून मी तिकीट मागतोय, 2.5-2.5 एकर प्रत्येक वेळेस विकलेली.
हं, हं, हं. हां.
ह्या वेळेस उरलेले 2.5 एकर विकायचं म्हणतोय तर म्हातारा आडवं येत आहे.
बरं.
मला म्हणतोय तू शिकून डॉक्टर झाला असता तर जमीन विकली असती. काय करायचे डॉक्टर होऊन, काय करायचं इंजिनियर होऊन?
बरं. काय करायचं? हं, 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 हं.
हां, म्हातारं म्हणतंय माझ्या समाधीपुरती तरी जमीन ठेवू ना बाबा आम्हाला.
बरोबर बोलतोय.
मी एकदा नगरसेवक झाल्यावर
हां, हां.
म्हाताऱ्याची समाधी मंदिर बांधीन ना, पण ते म्हाताऱ्याला कळत नाही.
म्हातारा जरा जास्त खुश आहे.
शिकायला पैसे देतो. अरे हे बी सगळ्यात मोठा धंदाच आहे ना.
हं. धंदाच आहे. बरोबर.
हां,
छान, छान. म्हणजे तुम्ही त्यासाठी म्हाताऱ्याला म्हणजे तुमच्या वडिलांना दुश्मन.
माझा सगळ्यात मोठा दुश्मन माझा बाप आहे.
बापरे! असो. आता काय बोलायचं? असो, आपण आपल्या विषयाकडे येऊया.
या हां,
नाही, विषयाकडे येऊया आपल्या. नाही, तुम्ही रागवू नका. वैरी तुमचे वडील आहेत, आम्ही नाही. आपल्या हं, हं, हं.
तसं नाही हो, पण आपलं माणूस जर कोणी पुढं गेलं त्याला साथ दिली पाहिजे का नाही?
बरोबर. दिली पाहिजे.
हिता आम्ही असं मुटकुळ मारून तुमच्यासोबत गप्पा मारायला बसलो होत, कशाला बसलो होत?
हं. बरोबर ना.
हां
पण आपला माणूस भिकेला लागला ना, ह्याचा पण विचार केला पाहिजे ना.
हां
म्हणजे तसं नाही, विचार केला पाहिजे असं बोललो. म्हणजे कसं आहे साहेब, असो आपण भटकतोय विषयाकडून.
हां, बर
आपण ज्या ज्या मुद्द्यांवर बोलणार आहे त्याच्यावर बोलूया आपण. बरोबर? म्हणजे तुम्हाला मी ते प्रश्न विचारतो. आपण तुमच्या भांडणानंतर त्याच्यावर पुढचा पॉडकास्ट घेऊ आपला. ठीक आहे?
बर.
असं. मग तुम्हाला तिकीट द्यायचं आहे, तर तुम्हाला विकास कामाबद्दल काय माहिती आहे?
कोण विकास? माझंच नाव विकास आहे तर.
हां, आपल्या वार्डाचा विकास ह्याच्याबद्दल काय माहिती आहे का?
हां, मी झालो आहे का नगरसेवक अजून?
मग ते नगरसेवक होण्यासाठी तुम्हाला त्याच्याबद्दल इन्फॉर्मेशन पाहिजे ना.
अहो, नगरसेवक व्हायच्या आधी तुम्ही विकास कामाबद्दल बोलायला लागले, तुमचं काय टाळकं सरकलंय का काय हो?
हं, हं.
होऊ द्या ना मला एकदा नगरसेवक, मग दाखवतो विकास. माझं नावच विकास आहे आणि बघा मग कसा विकास करतो ते.
असं.
नगरसेवक व्हायच्या आधीच तुम्ही म्हणता विकास करा विकास करा, एवढं प्रेशर असते काय राव?
हं, हं. प्रेस
प्रेशरमध्ये काम होत नाही बरं का.
नाही, नाही, प्रेशरमध्ये होत नाही.
हां, तसं प्रेशर देऊ नका.
प्रेशर नाही, म्हणजे तुम्ही त्याच्याबद्दल काहीतरी प्लॅनिंग केलं असेल ना, त्याच्यामुळे विचारला.
कशाची प्लॅनिंग?
विकास कामाबद्दलची.
विकासाची तर अख्खी BLUE PRINT तयार आहे माझ्याकडं.
BLUE PRINT आहे का?
हां, मी हे बघा, मी कुणाला दाखवीत नाही, ह्या गुप्त गोष्टी असतात.
अरे बापरे! हां, हां. बरं.
पण तुम्ही लय, मी बघितले तुमचं अगोदरचं, तुम्ही लय खोचक प्रश्न विचारतात.
नाही. नाही, नाही, म्हणजे
तुमच्यासाठी म्हणून मी ना खास आणली ए घे ती जरा BLUE PRINT घे इकडं घे.
आणले काय? बास दाखव.
हां, ही मी आजपासून कुणालाच दिलेली नाही.
बर.
हे घ्या BLUE PRINT.
BLUE PRINT वार्डाची आहे का?
हां, वार्डाची. हां, हैराण होताना बघितलं बघा.
एवढं काम केलंय का तुम्ही? BLUE PRINT काय नुसतं ह्याच्यावर तर नुसतं BLUE PRINT लिहिले.
कागद कसला आहे?
ब्ल्यू.
आहे का निळा?
हां, इथं प्रिंट आहे.
काय लिहिलं आहे त्याच्यावर? माझं नाव काय आहे?
विकास.
मग विकासाची BLUE PRINT झाली का नाही?
अरे बापरे, इथून आले का? बरं बरं, चांगलंच काम केलंय. असो, तुमच्याकडे तुमचा प्लॅन राहील.
ती सुरळीत तिथंच राहू द्या, नाही तिकडे द्या.
बरं, असू दे.
तुम्ही चोरताना आमचा विकासाची BLUE PRINT.
नाही ना, तुमचा विकास नाही. घे बाबा तुमची BLUE PRINT.
हां, हे जपून ठेवू रे, साहेबाला बी दाखवायची.
असो, विकासाबद्दल न बोललेलंच बरं.
का बरं?
म्हणजे तुम्ही केलायच एवढा अभ्यास त्याच्यावर, तुमच्याबद्दलच बोलतोय पण.
माझ्याबद्दल बोला की. माझं नावच विकास आहे.
हो विकास सर, तुमच्याबद्दलच बोलतोय. मला एवढंच म्हणायचं होतं की विकासाबद्दल आपण काय प्लॅनिंग केलं, तुमचं प्लॅनिंग जबरदस्त आहे, काहीच प्रॉब्लेम नाही. <clears throat> आपण एकदम बेसिक प्रश्नांकडे येऊ विकासजी. तुमच्या वार्डामध्ये असे आम्हाला खबर आहे की सर्वात गढूळ पाणी हे तुमच्याच वार्डामध्ये, तर त्याला तुम्ही कसं मॅनेज करणार त्याच्याबद्दल तुमचा काय विचार आहे?
मी बिसलेरीशिवाय पितच नाही पाणी.
बर.
अख्ख्या वार्डात फक्त एकाच ठिकाणी स्वच्छ पाणी येत आहे, साहेबाच्या बंगल्यावर.
कुठं? बर.
आम्ही तिथेच पडलेलो असतो.
हा का?
आम्हाला माहीतच नाही पाणी बाहेर कसलं येतंय ते. गडूळ येतंय का निवाळलेलं येतंय का बिसलेरीचं येतंय का गटाराचं येतंय.
हम्म, हम्म, हम्म.
आम्ही असतो साहेबाच्या बंगल्यावर, तिथं आम्हाला बिसलेरीशिवाय मिळत नाही.
बंगल्यावर. हम्म, हम्म, हम्म,
आणि खातोत काय आम्ही? काजून बदाम.
हम्म. बर.
साहेबाकडं पाहुणे आले की साहेब काढतात मोठा मोठाले खंबे आणि त्याच्यासोबत त्यांना चकण्यात असतात काजून बदाम.
हम्म, हम्म, हम्म. बर. हम्म, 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 हम्म.
जेवढे काजू बदाम उरतील आम्ही खातो.
मग प्रश्न मी तुम्ही काय खाता किंवा तुम्ही पाणी काय पिता हे नाही विचारला. जो जनतेचा गढूळ पाण्याचा प्रश्न आहे ना, तो कसा सोडवणार हा विचारला होता. पण
झालोय का मी नगरसेवक झालोय?
नाही, अजून नाही झालं. तिकीट.
मी इथं तिकिटासाठी आलोय ना.
हां, हां, बरोबर.
एकदा तिकीट तर भेटू द्या, एकदा नगरसेवक तर होऊ द्या, मग दाखवतो माझं नावच विकास आहे आणि विकास दाखवतो पुन्हा मी तुम्हाला.
हम्म. बर.
पाण्याचा प्रश्न काय असा एका झटक्यात तर सोडून टाकतो.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
हां,
नाही तर तेच म्हणलं, म्हणून विचारावं म्हटलं तुम्ही काय अभ्यास केलाय का? आता तुम्ही पाणीच पित नाही म्हणल्यावर काय अभ्यास कसा कराल ना, त्याच्यामुळे विचार.
अहो नगरसेवक झाल्यावर अभ्यास करायचा का आधीच अभ्यास करायचा? आता माझा अभ्यास फक्त तिकीट मिळण्यापुरता आहे.
हम्म, हम्म, हम्म.
मला एकदा का तिकीट मिळालं, एकदा का मी नगरसेवक झालो की मग बघा माझा अभ्यास.
हम्म.
नाव माझं विकास गोडे आहे.
बर. हम्म, हम्म. फक्त आम्हाला लावू नका, म्हणजे म्हणजे असं करू नका की जेणेकरून तुम्हाला तिकीट भेटणार नाही.
हां, तिकीट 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 भाऊ मलाच भेटणार.
हां, म्हणजे तुम्ही कामं करता पण तुम्हाला पाण्याबद्दल तुम्हालाच भेटणार. तुम्ही भलतीकडेच वळताय की पाण्याचा प्रश्नाबद्दल पण तुम्हाला एक्झॅक्टली माहिती नाही आहे, तुम्ही बंगल्यावर असता. असो, पण मला एक विचारायचं आहे, म्हणजे मलाच नाही जनतेला विचारायचं आहे की राजकारणाकडे तुम्ही कसं पाहता?
मस्त प्रश्न विचारलाय.
धन्यवाद.
म्हणजे मी तुम्हाला सांगतो, सगळ्यात आवडलेला प्रश्न आहे मला.
हम्म.
मी राजकारणाकडे कसं बघतो? राजकारणाकडे मी बिझनेस म्हणून बघतो. याच्या इतका टॉप क्लास बिझनेस जगात दुसरा नाही.
हम्म. कसं काय आम्हाला जरा सांगता का?
भेटू द्या मला तिकीट, होऊ द्या मला नगरसेवक.
हम्म.
नाही 6 महिन्यात थार घेतली ना, हां 6 महिन्यात थार घेतो, एकाच वर्षात बंगला बांधतो.
6 महिन्यात.
मला वाटतं 5 वर्षात नाही 50 एकर जर जमीन घेतली ना मी, बापाच्या नाकावर टिचून, बाप म्हणतंय ना 7.5 एकरासाठी रडतंय, 5 वर्षात त्याला 50 एकर मारतो आणि त्याची समाधी बांधतो एखाद्या एकरात.
हं, हं. हं, हं, हं. हं, हं. हं, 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 हं. हं. बापरे!
हां,
पण विकासजी, मला असं तुम्हाला जनतेसाठी काम करायचंय स्वतः.
अहो हे सगळं जनतेसाठीच तर आहे ना. मला सांगा, मला जर तिकीट भेटलं, मी जर नगरसेवक झालो, हां, मला वार्डात फिरावं लागेल का नाही?
हं. बरं. बरोबर. हं. फिरावं 100% फिरावं लागतंय.
साहेबाकडून निधी आणायला मंत्रालयात मुंबईला जावं लागेल का नाही?
जावंच लागतंय.
हां, रात्रंदिवस चकरा मारावं लागतं का नाही? त्याच्यात जर माझी कंबर दुखली,
लागतात हं.
2 दिवस मी घरी पडून राहिलो, ह्या जनतेचा विकास कोण करेल?
हं. कोण करेल बरोबर.
विकासच असा आदू होऊन पडला तर जनतेचा विकास कोण करील?
पडलाय, पडलाय.
मग बुडाखाली एक चांगली गाडी नको का?
हं, हं, हं. पाहिजे, पाहिजे.
त्याच्यासाठी मला गाडी घ्यायची.
थार.
उद्या मी नगरसेवक झालो, हां, जनता माझ्याकडे येणार, साहेब आमचा रस्त्याचा प्रश्न आहे, साहेब आमचा पाण्याचा प्रश्न आहे, गटाराचा प्रश्न आहे, नाल्यात लाभ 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 हे येतातच पुन्हा.
हं. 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 येतातच.
बरं, ह्यांनी काय माझ्या पत्र्याच्या घरात यायचं का?
नाही, नाही. हो.
हे माझ्याकडे प्रश्न घेऊन आल्यावर माझ्याकडे चांगलं घर नको का?
पाहिजेतच काय.
मग मला त्याच्यासाठी चांगलं घर बांधावं लागेल.
मग? हं.
देशाचा मूलभूत आधार कोण आहे? शेतकरी आहे का नाही?
शेत आहे की मग.
मोठ्याने बोलत जा, मोठ्याने बोल, थांबायचं नाही मध्ये. मला राग येत आहे, मी ह्या बघ कोणाच्या बापाला घाबरत नाही.
नाही. नाही, बरोबर आहे.
शेतकरी आहे, मला शेतकरी व्हावं लागेल.
शेतकरी 100% बर.
50-50 एकर जमीन जर नाही घेतली, मी स्वतःला जर शेतकरी नाही म्हणलो तर शेतीचे प्रश्न कसे मांडायचे?
हं, हं, हं. हं, हं, हं. कसे मांडायचे म्हणजे तुम्हाला घ्यावाच लागेल. बरोबर.
देश उद्योगधंद्याच्या आधारावर चलतं का नाही?
बरोबर.
चलतो का नाही? खरं बोलायचं पटकून.
नाही, चलतो, चलतो.
हां, मग मी जर 2-3 धंदे नाही टाकले, पेट्रोल पंप नाही टाकला, बिअर बार रेस्टॉरंट नाही टाकलं, हां, तर मग उद्योजक नाही मी, उद्योगधंद्यावर देश चलतो हे कसं म्हणणार?
हं. बरं. हं, हं, हं. नाहीच म्हणूच शकत नाही. तुम्ही केलंच पाहिजे.
माझ्या शेतात 4 लोक राबतील, माझ्या पेट्रोल पंपावर, माझ्या बारवर लोक काम करतील, जनतेची सेवाच आहे ना मी.
हं, हं, हं. हं, हं, हं. सेवाच आहे.
मग ह्या 5 वर्षात हे सगळं करण्याचं माझं स्वप्न आहे.
स्वप्न आहे. चांगलं स्वप्न आहे.
हां, म्हणून राजकारणाकडे मी बघतो, सगळ्यात भारी बिझनेस म्हणून बघतो.
हं, हं. बरं. त्याच्यासाठी बघता.
हां
तुमचा दृष्टिकोन चांगला आहे राजकारणाकडे बघण्याचा. परंतु मला असं विचारायचं आहे, मला म्हणजे जनतेला, की तुम्हाला नेताच का व्हायचंय?
हां, मला दुसरं काही येतच नाही तर.
बरं.
आता मी काही शिकलो नाही, मला नोकरी लागायची नाही.
हं, हं, हं. बरोबर.
हां, बरं, दुसरा काय उद्योगधंदा करावा स्वतःहून तर तो मी करू शकत नाही.
हं, हं, हं.
साहेब आणि पक्ष सोडून कुणाची गुलामी मला जमत नाही.
हं.
दुसऱ्याच्या हाताखाली कुठं काम करीन. लग्न व्हायना झालंय माझं.
अरे बापरे!
हां, मला नोकरी लागू शकत नाही, मी उद्योगधंदा करू शकत नाही, मी कुणाच्या हाताखाली काम करू शकत नाही, शेतीतलं मला कुसळं काही कळत नाही.
काम करू हं.
उरलं काय? नेताच.
नेताच.
आता मला नेता होण्याशिवाय पर्याय नाही.
बरं. चांगलं आहे, म्हणजे तुम्ही चांगलं डोकं लावलं तिथं. छान. म्हणजे तुम्हाला नेताच होणं हाच तुमचा पर्याय आहे.
शेवटचा पर्याय उरलाय म्हणूनच मी म्हणतोय आता मला तिकीट द्या, नगरसेवक करा पटकन.
अरे बापरे! लवकर आम्ही करू, म्हणजे विनंती करू तुमच्या साहेबांना. तुमचे साहेब पण आले होते.
हां
तुम्ही पाहिलंच असेल आपल्या, त्यांनीच तुम्हाला इकडे पाठवलं.
साहेब, साहेब म्हणजे आमचं जीव की प्राण आहे, देव मानतो आम्ही साहेबाला.
हं. बरं, बरं. अरे बरं, म्हणून तर.
ते इथं आले होते म्हणून तर मी इथं आलो आहे.
छान, छान, छान. असो. बरं ठीक आहे. तुम्ही तुमचे विचार छानच आहेत. पण तुम्ही ह्या निवडणुकीची काय तयारी केली अशी?
तयारी तुम्हाला सांगतो, एवढी जोरात तयारी आहे.
मस्त एकदम. सांगा बरं, आम्हाला आवडेल.
हां, पहिले तर जवळपास मी सांगतो 3-4 शर्ट शिवलेत मी लिननचे.
3-4 शर्ट.
हे जरा थोडंसं ऑफ व्हाईट वाटतंय, कडक वाटत नाही आमच्या नेत्यासारखं, आमच्या साहेबांसारखं.
हं, हं, हं. बरं.
कडक शर्ट शिवलेत. म्हणजे माझ्या वार्डात
हं.
कुठं कुठं दारू पाजायची हे सगळं ठरलेलं आहे.
बरं.
जवळपास म्हणतो 500 लिटर दारू काहीतरी आणलेली.
एवढी?
हां, कुठल्या वार्डात कुठल्या गल्लीला कुठला ब्रँड पाठवायचा हे आमचं फायनल झालेलं आहे.
बा हं, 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 हं.
बायकांना साड्या वाटप झालेलं आहे.
बरं.
तुम्हाला सांगतो, ती आहे ना गाजलेली, आता कोण आहे ती नाचत असते ती,
ती मंदाकिनी.
पाटलाचा बैल ग, हां, तिचा डान्स ठेवला आहे 3 चौकात.
हां. <chuckles> 3 चौकट ठेवलाय का?
पोरं पागल झाल्याशिवाय मतदान करीत नाहीत.
मतदान करीत नाही.
हे काय होतंय, ह्या गावड्यांना सांगितलं काम करा काम करा, ती म्हणतात बाई बाटली
हं. हं, हं, हं. हं.
तरच आमची एनर्जी सुटली, त्याच्याशिवाय ही पोरं काम करीत नाहीत, म्हणून तिचा डान्स ठेवलाय 4 चौकात.
बापरे! बरं. छान.
दारू झाली, पैसे, पाकिट,
एवढे?
कुठल्या गल्लीला काय पाकिट जाणार आहे, कुठल्या गल्लीची काय अवकात आहे, ते सगळं आम्ही लिहून काढलेलं आहे.
हं, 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 हं. हं, हं.
आणि त्या त्या वार्डात तेवढा तेवढा पाकिटं जाणार आहे.
पाकिटात
अशी सगळी जबराट तयारी झालेली.
तयारी झाली. एवढी तयारी? म्हणजे ही बरीच तयारी केली तुम्ही.
हां.
पण ह्यात सर्व तयारीमध्ये जो पैसा लागणार आहे, तो कुठून तुम्ही अरेंज केलाय? आता तुम्ही काम नाही करीत म्हणता, तुम्हाला काही येत नाही म्हणता, मग पैसा आणला कुठून?
2.5 एकर राहिलेली मगाशी आठवत नाही का तुम्हाला?
हां, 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 हां.
ते आता 2.5 एकर काढली.
काढली का?
हां, आता ह्या वेळेस तेवढं तिकीट भेटाव, जमीन सगळी इकलेली, म्हातारं गळफास घेईन.
हं, हं. हं, हं, हं. बर.
त्याच्या अगोदर जर मला तिकीट भेटलं, मी नगरसेवक झालो तर माझं म्हातारं वाचतंय, नाही तर त्याचं काही खरं नाही.
हं, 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 हं. हं. वाचते.
जमीन विकली, घर बँकेकडे.
हं. घर बी बँकेकडे.
आता हे सगळा निधी जमा केलेला आहे, ताकद तर दाखवलेली.
हं, हं.
साहेबांनी जर मनावर घेतलं आणि जर मला तिकीट भेटलं,
हं, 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 हं.
झालं नगरसेवक. आणि मग दाखवतो मी तुम्हाला बी जनतेला बी.
हं, हं, हं. आम्हाला बी.
नाही म्हणजे विकासची विकास कामं दाखवतो तुम्हाला.
विकास दाखवा. हा, तुम्ही ताकद तर एवढी लावली, पैसा बी लय लावलाय, पण तुम्हाला त्याच पक्षाकडून का तिकीट पाहिजे?
त्याच पक्षाकडून का तिकीट पाहिजे ह्याचं काय उत्तर देऊ साहेब मी तुम्हाला? हां,
द्या आता पटेल असं. म्हणजे द्या.
निवडून येत आहे ना.
हा का?
आधीचा पक्ष का सोडला मी?
हं.
तिकडं कोणी निवडूनच यायना झालं, आणि मी बघतोय इकडं इकडं कोणी पडनच झाले.
बर. अरे बाप!
आर मी म्हणलं तिच्या आईला ह्यो पक्ष आपला बरा आहे, नुसतं तिकीटच घ्या, निवडून यायचं कुणाला माहिती, सगळी सगळी निवडून येतात.
हं, हं, हं. निवडून सगळेच निवडून येतात.
हां, त्याच्यामुळं मला ह्याच पक्षाकडून आणि ह्याच साहेबाकडून तिकीट पाहिजे.
बर, म्हणजे काय EVM घोटाळा वगैरे, मतचोरी वगैरे असला काही प्रकार चालू आहेत काय?
हां,
म्हणजे घोटाळ्याचे असे प्रकार चालू आहेत का?
अरे साहेब बघा, आपण आपल्या लायकीप्रमाणे बोललं पाहिजे.
हं, हं. म्हणजे हा.
मी उठाच्या गांडीचा मुका घ्यायला जात नाही.
बरोबर.
मी आहे नगरसेवक लेवलचा माणूस.
हं, हं, हं.
हां, वरती तो EVM घोटाळा होतोय का वोट चोरी होती का काय होतंय ते मला माहीत नाही.
हं.
मला एवढंच माहिती, पक्षाने जर मला तिकीट दिलं, साहेबांनी जर माझ्या डोक्यावर हात ठेवला तर मी येतोय निवडून, मी होतोय नगरसेवक आणि मी करतोय मग विकास कामं.
हं. बर. नगरसेवक. हं, हं, हं,
फक्त मला एवढंच माहिती, बाकीचं मी काय उठाच्या गांडीचा मुका घ्यायला जात नाही.
हं. जात नाही. असो, जाऊ पण नका.
हां,
बरं असो, तुम्ही रागाला जाऊ नका साहेब. आम्ही सहज आपलं विचारत असतो, हे घोटाळे होतात का? ठीक आहे, असो. तुम्ही आम्हाला कधी सामाजिक मुद्द्यावर पण बोलताना दिसत नाही. जसं की आता नाशिकमध्ये पण वृक्षतोड होतीये कुंभमेळ्यासाठी, तर याच्याबद्दल पण तुमचं काय म्हणजे कधीच आम्हाला असं मत फरकडपणे मत आलंच नाही, तर त्याच्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
आपण कुठं बसून बोलतो?
आपण कुठं बसून बोलतो म्हणजे?
पुण्यात.
पुण्यात. हां.
तिकडं झाडं कुठं तोडायची म्हणतात?
नाशिकमध्ये.
झाडं काय देतात?
झाडं काय देतो? ऑक्सिजन देतात आपल्याला.
ऑक्सिजन.
हं.
नाशिकचं ऑक्सिजन इथं येणार आहे का पुण्यात?
नाही, नाशिकचं तर येणार नाही. हं.
माझं मतदान नाशिकला आहे काय?
नाही.
का माझा मतदार नाशिकला आहे?
नाही, अजिबात.
तिकडं झाडं तोडल्याने मला काय फरक पडतोय का?
नाही, मी सामाजिक मुद्दा आहे ना, त्याच्यामुळे विचार, तुम्हाला माहिती आहे का?
अरे मला नगरसेवकाचं तिकीट पाहिजे, मला व्हायचं आहे नगरसेवक इथं पुण्यातला.
हं, हं, हं.
हां, नाशिकच्या प्रश्नाचं मला काय करायचं आहे?
म्हणजे हं.
चार झाडं तोडले ना तिथला ऑक्सिजन मला येतोय ना तिथले मतदार मला मतदान करणार आहेत. हां, कशाला वरचं रान हाणायचं आहे?
बरोबर. नाही, अजिबात नाही.
आपल्याला ज्यातलं कुसळं कळत नाही त्यातलं बोलायचंच नाही आपण.
हं, हं, हं. बरं.
इथं माझ्या वार्डात कुठं रस्ते आहेत ते मला माहीत नाही. मी म्हणतो एकदा नगरसेवक झाल्यावर बघन.
हं, तेवढा आहे. हं, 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 हं.
तुम्ही नाशिकचे मुद्दे आणायला लागले माझ्याकडं.
बरोबर. पहिली गोष्ट.
साहेब लय मोरचं रान हानीत जाऊ नका, आपलं मुद्द्यावर या.
हं, हं, हं. असो. नाही म्हणजे कसं सामाजिक मुद्दा होता ना, आपल्या भारताचा होता म्हणून मी घेतला.
एकदा तिकीट द्या मला, एकदा नगरसेवक होऊ द्या.
हं. हं, हं.
सगळ्या सामाजिक मुद्द्यावर नाही आबाळ हे पडलं ना मी तर जे म्हणेन ते देतो.
हं, हं, हं. असो.
तिकीट पाहिजे,
म्हणजे याच्याबद्दल तुम्हाला माहितीच नाही थोडक्यात काय.
करायचं बी नाही म्हण, मला तिकीट पाहिजे.
बरं. चांगलं आहे. म्हणजे तुम्ही तयारी पण जोरदार केली आणि तुम्हाला बाकीच्या गोष्टी पण काय माहीत नाही. असो साहेब, सामाजिक मुद्दा होता त्याच्यामुळं घेतला. असो, तिकीट भेटलं, सगळं झालं. तुम्ही निवडून बी आला. निवडून आल्यावर तुम्ही काय करणार?
हा, लय खुश केलं तुम्ही.
कसलं?
निवडून आल्यावर काय करणार?
हं, हं, हं.
निवडून आल्यावर तर पहिला असं हसणार.
छान, छान.
हां, मग बघा 3.5 टन गुलालाची ऑर्डर आहे.
3.5 टन.
अख्ख्या वार्डात निसता गुलाल टाकून नाही वार्ड लाल केला ना, जी म्हणेन ती देईन.
हं, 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 हं. बरोबर.
निवडणुकीच्या आधी मी तुम्हाला किती दारू सांगितले होते?
500 का काय तर सांगितलं, 500 लिटर सांगितलं.
500 लिटर. निवडून आल्यावर 1500 लिटर दारू आहे भाऊ अख्ख्या वार्डात नुसती.
बाप! वार्डात.
प्रत्येकजण पिऊन नाही झिंगला ना तर मी नगरसेवक झाल्याचा फायदा काय?
हं, हं, हं. काहीच नाही.
मग तुम्हाला सांगतो,
हं, हं, हं.
जाणार फिरायला.
फिरायला?
हा, कारण एवढं टेन्शन आलेलं आहे हे सगळं निवडणुकीचं इतक्या दिवसापासून.
वाह! हां, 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 हां. हं, हं.
मग कुठंतरी एक ट्रिप थायलंड फिलंड झाली पाहिजे.
फिरायला गेलंच पाहिजे.
मग मसाज फिसाज करून चकाचक एकदम जरा तन मन सगळं मोकळं झाल्याशिवाय
हं. हं. झालंच पाहिजे. काम पण सुचत नाही.
काम सुचत नाही. कसं बोलले?
चांगली गोष्ट आहे. छान एकदम.
मग जाणार थार बुक करायला,
बरं.
मग जाणार बंगल्याची जागा शोधायला, मग कुठंतरी शेती, मग तुम्हाला सांगतो काहीतरी पेट्रोल पंपासाठी मंत्रालयातून काय होतंय का बघणार.
हं, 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 हं. शेती बघायला. एवढ्या बिझी शेड्यूलमधून जनतेची पण काहीतरी कामं करा.
पहिल्याच 5 वर्षात.
हां, मग काय?
काय येडफीड लागलं काय हो?
हं.
मला सांगा, उद्या जर तुम्हाला नोकरी लागली, तुम्ही पहिले स्वतःला कपडे घेता का तुकडं बाहेर दान करता हो?
हां.
हां, अहो मी इथं इलेक्शन इतक्या दिवसापासून मरमर करून तिकीट मागतोय, इलेक्शन लढतोय, जमीन घालवली, सगळी घालवली.
स्वतःला कपडे घेतो. हं, हं, हं.
आता माझं जे गेलंय ते पहिले मिळवू काही कसंच करीत बसू.
बरं.
पहिल्या पंचवार्षिकला काही विकास फिकास करीत नसतो.
हं, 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 हं.
हां, पहिलं माझं मला बघू द्या.
बर.
पुढच्या पंचवार्षिकला जर दिलं लोकांनी निवडून तर बघू विकासाचं. विकास तर माझं नावच आहे, विकास कुठं जातोय?
विकास कुठं जातोय?
हां,
बरोबर आहे. विकास
सारखं आपलं
आता म्हणजे विचारायचा प्रश्न आहे म्हणून विचारला. तुम्ही लगेच चिडता राव.
चिडता नाही, मी गरम डोक्याचा नाही, कोणाच्या बापाला घाबरत.
हां. बर बर बर.
हां, इथं काय आम्ही एवढी मेहनत करायची, गुन्हे नोंदवून घ्यायचे, साहेबाचा वाढदिवस साजरा करायचे, स्वतःच्या जमिनी विकून इकडं साहेबाची सेवा करायची, तिकीट मिळवायचं, नेता व्हायचं, काय जनतेची सेवा करायला व्हायचं काय?
पण नगरसेवक एवढा गरम डोक्यात. हं, हं, हं. सेवा करायची. तुम्ही लगेच रागाला जाता राव. पण म्हणजे जनतेची कामं करायसाठी तुम्हाला निवडून दिलं म्हणून तुम्हाला विचारलं की निवडून आलात आणि आता काय करणार म्हणून विचारलं, बाकी काय नाही.
हां हां, नगरसेवक सेवा करतात काय?
हां.
कोण करतंय? नाव सांगा.
नावच.
झालं गप.
हं. असा उमेदवार आम्हाला अजून लाभला नाही.
हां,
असो, तुम्हाला बोलून खूप छान वाटलं. तुमच्यासारखा एवढा हुशार, इच्छुक आणि जनतेचं काम करणारा नेता आम्हाला लाभला आणि तुम्हाला तिकीट भेटल अशी आशा करतो आणि तुमचा निरोप घेतो. धन्यवाद.
जातो. तेवढं चांगलं वाजवा बरं का.
हो हो, नक्की वाजणारच.
हां, तिकीट भेटलं पाहिजे, नगरसेवक झालो पाहिजे.
हो, म्हणजे झालं होणारच.
आणि एकदा का तिकीट भेटलं, नगरसेवक झालो बघतो मी.
हम्म, हम्म.
माझं नावच विकास आहे.
विकास. पाहिलं मंडळीत, अशा अशा लोकांना देखील तिकीटं पाहिजे आणि अशा लोकांना तिकीटं भेटली नाही, हे उद्या जर नगरसेवक झाले मग तुमच्या आमच्या लोकांचा काय होईल हे बाकी तुम्हीच घ्या समजून. जगलो वाचलो तर भेटूया पुढच्या एपिसोडमध्ये.